नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला दीड पावणे दोन महिने होत आलेले आहेत. तेव्हापासून राज्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचा शोध घेणे, फरार असलेल्या आरोपींना शोधणे, त्यांच्या सूत्रधारांवरती कारवाई करणे यासाठी बीडसह संपूर्ण मराठवाडा आंदोलनांनी झाकोळून गेलेला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व आष्टीचे आमदार सुरेश धस करत आहेत. त्यांनी सुरू केलेल्या या आंदोलनांमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचे झुंजार नेते मनोज जरांगे पाटीलही यांना फरफटत यावं लागलं. संतोष देशमुख यांच्या हत्येत कशाबद्दल झाली, त्यामधील आरोपी कोण, ते कोणत्या जातीचे, संतोष देशमुख कोणत्या जातीचे, कोण बरोबर कोण चूक याविषयी आज आपण चर्चा करणार नाही. एखादी राजकीय हत्या झाली तर त्याचं राजकारण कसं होतं आणि त्या राजकारणातून वेगवेगळे लोक आपापला फायदा कसा घेण्याचा प्रयत्न करतात आणि एखाद्या आपत्तीमध्येही ती इष्टापत्ती कशी ठरत असते याविषयी खरं तर आज आपण चर्चा करणार आहोत. संतोष देशमुख यांची निर्घृणपणाने हत्या करण्यात आली, यामुळे केवळ त्यांच्या जातीचे किंवा त्यांचे नातेवाईकच नाही तर कुणाही संवेदनशील माणसाला प्रचंड वेदना झाल्या. राजकारणामध्ये एवढ्या क्रूर पद्धतीनं वैर असू शकते यावर तसा कुणाचा विश्वास बसत नाही. मात्र ही घटना प्रत्यक्षात तशीच घडली. यामुळे संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे ही प्रथम दर्शनी उमटलेली प्रतिक्रिया अत्यंत योग्य आहे आणि कुणाही संवेदनशील माणसाची भूमिका तशीच असायला हवी. सुरुवातीच्या काळामध्ये आरोपींना पकडण्यात सरकार अपयशी ठरत आहे, आरोपी मोकाट आहेत म्हणून आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळामध्ये हा प्रश्न लावून धरला. त्यांनी अत्यंत टोकाचे जाऊन आरोप केले, परंतु त्यांनी टोकाचे आरोप केले नसते तर या आरोपींना इतक्या लवकर अटक झाली असती का, असंही पुढे घडलेल्या घटनांवरून दिसून येत आहे. मात्र सुरेश धस यांनी आरोप करत असताना हळूहळू ते आरोप आरोपींच्या जातीकडे सरकत गेले. नुसते जातीचे विषयच नाही तर जातीचे नेते, जातीचे अधिकारी यांच्यापर्यंत ते आरोप पसरले आणि त्या आंदोलनांमधून किंवा आरोपांमधून हा जसा काही मराठा विरुद्ध वंजारी असाच संघर्ष आहे की काय असं वाटावं असं चित्र तयार झालं. त्यात आणखी भर पडत गेली ती म्हणजे या घटनेतील मुख्य आरोपी किंवा सूत्रधार म्हणून ज्यांना ओळखलं जातं किंवा मानलं जातं या वाल्मिक कराडचा शोध घेण्यास पोलीस अपयशी ठरत होते.
या घटनेतील सूत्रधाराला अटक होत नाही तोपर्यंत आंदोलनाची धार आणखी तीव्र वाढत चालली होती, परंतु वाल्मिक कराडला अटक केली जात नव्हती. यामुळे सरकार या मारेकऱ्यांच्या पाठीशी आहे की काय असं वाटावं असं वातावरण तयार झालं होतं. अखेर वाल्मिक कराडला अटक झाली म्हणजे तो स्वतः शरण आला. यामुळे तर आणखी संशय वाढला, कारण पुण्यामध्ये असलेला आरोपी महाराष्ट्रातल्या पोलिसांना एवढ्या दिवस सापडला नाही का असा प्रश्न त्यातून निर्माण झाला. हे प्रकरण केवळ बीडमधल्या राजकारण्यांशी संबंधित असतानाच आणखी एक स्वयंघोषित समाजसेविका अंजली दमानिया यांनी ही बीडमध्ये येऊन कारण नसताना या घटनेचा जातीशी संबंध जोडण्याचा वारंवार प्रयत्न केला. या प्रकरणातून मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष उभा राहावा, संपूर्ण महाराष्ट्रभर वंजारी विरुद्ध मराठा असा संघर्ष उभा राहिल्यानंतर कोणाला तरी आपली पोळी भाजून घ्यायची होती असं आता वाटू लागलं आहे. यासाठी अंजली दमानिया असतील किंवा तृप्ती देसाई सारख्या प्याद्यांचा वापर केला गेला असावा. सुरेश धस हे भारतीय जनता पक्षाचे आमदार असतानाही आणि भारतीय जनता पक्ष हा जातीच्या राजकारणावर विश्वास ठेवत नाही असं त्यांचं नेतृत्व किंवा त्यांची मातृसंस्था यांचं सांगितलं जात असतं, पण प्रत्यक्षात सुरेश धस यांनी ज्या टोकाचे जातीवादी आरोप केले त्यामुळे या पाठीमागं केवळ संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा हीच भूमिका नाही, तर यातून काहीतरी राजकारण साध्य करायचं आहे असा संशय हळूहळू वाढत वाटला होता. याचा दृश्य स्वरूपामध्ये पंधरा दिवसापूर्वीच सोशल मीडियामधून अनेकांनी आपली भावना व्यक्त केली होती की मागील दीड दोन वर्षापासून स्टेजवर एकटे जरांगे आणि संपूर्ण समाज आणि समाजातील नेते समोर असं चित्र असताना संतोष देशमुख संदर्भातील आरोपींना शिक्षा व्हावी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या आंदोलनांमध्ये अनेक नेते स्टेजवर होते आणि त्यामध्ये एक मनोज जरांगे होते. म्हणजे मराठा राजकारणाशी संबंधित किंवा मराठा नेतृत्वाशी संबंधित केवळ जरांगे हेच एकमेव नेते आहेत असं एक दीड वर्षापूर्वी निर्माण झालेलं चित्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर झालेल्या आंदोलनांमध्ये बदललं गेलं. तर मराठा समाजाचे अनेक नेते असून त्यापैकी एक जरांगे आहेत असं चित्र यामुळं उभं करण्यात यश मिळालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचाच परिणाम मागच्या आठवड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात सुरू केलेलं उपोषण कुठल्याही मोठ्या गाजावाजाशिवाय संपून गेलं आणि मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण आंदोलनाचं महत्व किंवा त्या आंदोलनातील मनोज जरांगे यांचं महत्व कमी झालं की काय अशी एक प्रतिमा तयार झाली.
हा झाला या आंदोलनाचा एक परिणाम ज्याची सोशल मीडियावर चर्चा झालेली आहे. या आंदोलनाचा आणखी दुसरा परिणाम साध्य करण्याचा प्रयत्न राजकारणातून करण्यात आलेला दिसतोय आणि याचा धागा जुळवण्याचा प्रयत्न केला तर ते आहे भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेवशास्त्री सानप यांचं वक्तव्य. नामदेवशास्त्री सानप यांचं वक्तव्य चूक की बरोबर, त्यांनी वक्तव्य करायला हवं होतं का नको होतं हा आपला चर्चेचा विषय नाही. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्या परिणामांचा किंवा त्याच्या पूर्वपीठिकेचा आपण विचार करणार आहोत. न्यायाचार्य नामदेवशास्त्री महाराज यांना भगवानगडाच्या महंतपदी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी बसवलं होतं. त्यामुळे भगवानगडावर गोपीनाथ मुंडे जिवंत असेपर्यंत त्यांचाच वरचष्मा होता. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची मुलगी पंकजाताई मुंडे या त्यानंतर भगवानगड आपल्या घराचं सारखाच आहे अशा पद्धतीने तेथे येत जात होत्या, मेळावे घेत होत्या. मात्र अचानकपणे नामदेवशास्त्री यांनी भगवानगडाचा राजकारणासाठी वापर केला जाऊ नये अशी भूमिका घेतली आणि पंकजा मुंडे यांना भगवानगडावरून आपल्या मेळाव्याचं ठिकाण भगवान बाबा यांच्या जन्मस्थळाकडे हलवावं लागलं. भगवान गडावरील महंतांनी घेतलेल्या निर्णयाचा फायदा कोणाला होणार होता किंवा झाला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण त्यावेळेस पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघा बहीण भावांमधील वैर टोकाला पोहोचलेलं होतं. यामुळे नामदेव शास्त्री महाराज यांनी घेतलेला निर्णय हा धनंजय मुंडे यांच्या फायद्यासाठी आपोआपच ठरला. यातून धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्री यांचे संबंध जवळचे आहेत असं जगाला दिसून आलं. आज सुरेश धस यांनी गेल्या एक दीड महिन्यांपासून संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निमित्तानं वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचे नेते धनंजय मुंडे यांना टार्गेट केलेलं आहे. हे टार्गेट करताना या दोन व्यक्तींना टार्गेट केलं नाही तर त्यांच्याशी जातीचा संदर्भ घेऊन टार्गेट केलेला आहे. म्हणजे वंजारी मराठा असा वाद झाला किंवा वंजाऱ्यांना मराठ्यांचा राग आला तर वंजाऱ्यांसाठी हिरो किंवा नेता कोण आहे तर धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेचा चेला वाल्मिक कराड. म्हणजे वंजारी समाजाच्या अस्मितेचा बिंदू धनंजय मुंडे आहे असं वातावरण तयार करण्याचं काम सुरेश धस यांनी गेल्या दीड महिन्यांपासून केलेलं आहे. यातून धनंजय मुंडे यांची बदनामी झाली असं किती सांगितलं जात असलं तरी वंजारी समाजाचं नेतृत्व हे धनंजय मुंडेकडे सरकत कसं जाईल, धनंजय मुंडेकडे कसं येईल यासाठी केलेली ही पद्धतशीरपणे व्यूहरचना आहे असं आज वाटू लागलं आहे.
कारण गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर वंजारी समाजाचं नेतृत्व आपसुकच पंकजा मुंडे यांच्याकडे आलं होतं. धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांना दगा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता. त्यामुळे त्या दोघांमधलं वैर गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूपर्यंत संपलेलं नव्हतं आणि त्यानंतरही ते सुरूच होतं. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या वंजारी समाजाचं नेतृत्व हे पंकजा मुंडे यांच्याकडेच होतं. अशा परिस्थितीमध्ये वंजारी समाजाचं नेतृत्व केवळ पंकजा मुंडे नाही, तर वंजारी समाजामध्येही दोन नेते आहेत, एक पंकजा मुंडे आणि दुसरे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांना वंजारी समाजाचं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी या हत्या प्रकरणातून मराठा समाजाकडून झालेल्या आरोपांचा किंवा त्यातील राजकीय लोकांनी केलेल्या आरोपांचा फायदा उठवण्यात यश आलेलं आहे. आता मग हत्या प्रकरणाची विरोधात सुरू असलेल्या आंदोलनांची धार कमी होत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये वंजारी समाजाचं आराध्य स्थान असलेल्या भगवानगडाच्या महंतांनी धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देण्याचं भाष्य केलं. याचा अर्थ भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे, तर भगवानगडाला मानणारे वंजारीही धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर झालेल्या राजकारणात जसं जरांगे यांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न झाला, तसंच वंजारी समाजामधून पंकजा मुंडे यांचं महत्त्व कमी करण्याचा अप्रत्यक्षरित्या का होईना थोडाफार प्रयत्न करण्यात आला. अर्थात पंकजा मुंडे यांची वक्तव्य, त्यांची भूमिका लक्षात घेतली तर त्यांच्याही लक्षात येत असावं असं वाटतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये कुठे भावनिक न होता त्यांनी अत्यंत संयमितपणे प्रतिक्रिया देऊन या प्रकरणापासून स्वतःची सुटका करण्याचा प्रयत्न केला आणि आरोप प्रत्यारोपाच्या भानगडीत त्या पडल्या नाहीत. प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.